फिरकायचं नाही याच्यातलं मी नाही रोहितदा जसं तसा मी पण आहे तुम्ही काळजी करू नका निश्चित आता आमचं केंद्रात अधिवेशन चालू झालेलं आहे मी अमोल कोले साहेबांना सांगत असतो जरा मला आयडिया द्या राह काय करायचं कसा निधी खेचून आणायचा आपलं विद्यार्थी म्हणून राहायचं आपण लय हुशारपणा दाखवलं की मग कुणीच काही शिकित नाही आहे का नाही आपलं काय म्हणतात ना ते काय खाली पडून आमचे अमोल कोले साहेब म्हणजे ब्रँड संसदे आहेत अमोल कोले जर उठले ना भाषण करायला भल्या भल्यांच्या बत्त्या गुल होत्या त्याच्यामुळे आम्ही त्यांच्या मागे असतो आम्ही तर यामध्ये मधी त्या मोदी साहेबांची भाषण चालू झालं ना लिहू मोहिते साहेब आम्ही तर घोषणा नवीनच काढली येळकोट येळकोट जय मल्हार ते बाकीच्या म्हणायचे एक आहे म्हणलं हे आम्हाला घोषणा आहे अजून कोणती घोषणा दिली हो आपण हर हर महादेव आणि मोदी साहेब जवळ सहा ग्लास पाणी पिय पियत होते आम्ही घोषणा दिली झूट बोलो पाणी पिके झूट बोलो काय कळाते कोण आहे का राम यांच्या माग असतो आम्हाला माहित काय अडचण आली तर आमचा हेडमास्तर पक्का आहे आणि आम आमच्या मोहिते साहेब तुझा शार्प माइंडेड आहे निशाना पक्का लागत आहे दोघांच्या मध्ये मी असलो काय अडचण आहे मला आहे का नाही इकडे मुंबईला आधी मुंबईला आमदार म्हणून चार वर्ष होतं दादाच्या पाठीशी राहायचो बरोबर आणि आता संसदेत हे पक्के माणसं धरले तिकडे एक बजरंग बाप्पा हे जास्त हुशार आहेत बजरंग बाप्पा जरा माझ्या लेवलचा आहे त्याच्यामुळं <laughs> आम्ही सुद्धा आता हे उपजिल्हा रुग्णालयाचं उद्घाटन रोहितदादाला सांगितलं फक्त हे दोन माणसं घेऊन येत हे दोघांत का हट्ट तुला म्हटलं माझा स्वार्थ आहे रोहितदादा यांना एकदा एक आणलं एकदा सत्कार झाला तर तिथं आपल्याला मार्ग मोकळा ना अरे खऱ्या अर्थाने अमोल कोल्हे यांच्या बाबत यांना आपला सगळ्यांचा अभिमान आहे आणि जे होत नाही ना ते करून दाखवण्याची ताकद जी असेल ते म्हणजे आमच्या अमोल कोल्हे साहेबांमध्ये आज शिवपुत्र संभाजी महाराजांच्या महानाट्याच्या माध्यमातून प्रत्येकाच्या प्रत्येकाच्या घराघरामध्ये छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास दाखवण्याचं काम केलं आणि त्या शिवपुत्र संभाजी महाराजांच्या महानाट्याने निलेश लंके सारखा माणूस सुद्धा खासदार झाला पर इतकी ताकद आहे दुनिया बदलती है काय झुकतीये दुनिया वाला चाली आहे चाये असा माणूस माझ्या अमोल कोले साहेब ते या ठिकाणी उपस्थित आहे त्यांनाही माझ्या नगर दक्षिण लोकसभा लक्ष, लक्ष, मतदारसंघाच्या वती वतीने धन्यवाद देतो आज